श्री स्वामी समर्थ. आपल्या घरामध्ये सतत भांडणे होतात, वादविवाद होतात, रोगराई होते, कुणी ना कुणी आजारी पडते, कर्ज होतात, त्यामुळे खूप सारे कर्ज होऊन जाते. अशा पद्धतीमध्ये काय उपाय करावा हे आपल्याला सुचतच नाही. तर स्वामी समर्थाच्या पुस्तकामध्ये खूपच छान एक सोपा उपाय सांगितलेला आहे. तो अवघे सात दिवस रेग्युलर हा उपाय करायचा आहे. तर आपल्या घरामध्ये सतत आनंदी वातावरण राहावे, भांडणे होऊ नये म्हणून हा उपाय करायचा आहे. तर काय करायचे, उजव्या हातात थोडेसे तांदूळ घ्यायचे, त्यावरती कुंकू टाकायचे, हे तांदूळ सूर्याला दाखवायचे आहे. डोळे बंद करायचे आहे. ओम सूर्याय नम, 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 ओम सूर्याय नम असे अकरा वेळेस बोलायचे आहे. आणि हे तांदूळ घरात घेऊन यायचे आहे आणि ते तुम्ही ग्लासामध्ये किंवा तांब्यामध्ये कोणत्याही पात्रात टाकून हे पाणी सर्वीकडे शिंपडायचे आहे. बघा, हा उपाय तुम्ही सतत सात दिवस केला तर कर्ज कमी होईल, घरातील भांडणेही बंद होतील आणि रोगराई, खराब शक्ती सर्व काही नष्ट होईल आणि आपल्या स्वामी महाराजांची आपल्यावर कृपाच होईल. बघा, तुम्ही हा उपाय करून फरक पडला तर प्लीज कॉमेंट्समध्ये कॉमेंट्समध्ये हो असे प्लीज सांगा. श्री स्वामी समर्थ. सात दिवस हा उपाय जरूर नित्यनेमाने करून तर बघा, घरामध्ये सतत सतत आनंदी वातावरण निर्माण होईल. श्री स्वामी समर्थ.